श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळेजण? तर आज सतरा तारीख, सतरा सप्टेंबर आणि सतरा सप्टेंबरला आपल्याला युनिव्हर्स काय मेसेज देत आहेत ते आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर नेहमीप्रमाणे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, म्हणजे स्वामी आपल्याला चांगले आशीर्वाद देतील आणि काही अडचणी असतील तर त्याच्यावर मात करण्याची ताकद देतील. तर पटापट श्री स्वामी समर्थ लिहा. आजचा दिवस कसा जाईल आणि कुठल्या राशीसाठी आणि कुठल्या अंकासाठी असणार आहे खास ते पाहूया. ओ तर हे कार्ड आलेलं आहे फोर ऑफ स्वॉर्ड्सचं हे कार्ड आहे. तर हे कार्ड असं आपल्याला दिसतंय, पण हे खास मेसेज घेऊन आलेलं आहे कोणासाठी, तर ज्यांचा आकडा जन्मतारीख चार आहे किंवा जन्मतारखेची टोटल चार होत आहेत ते, आणि ज्यांची रास कुंभ, तूळ किंवा मिथुन म्हणजे वायू तत्वाच्या ज्यांच्या राशी आहेत त्यांच्यासाठी हा मेसेज खास दिलेला आहे युनिव्हर्सनी की तुम्हाला सध्या आरामाची खूप गरज आहे, कारण की तुम्ही प्रचंड कामं करून थकलेले आहात आणि तो थकवा कुठेतरी कमी झाला पाहिजे किंवा तुमच्या मागे जे कष्ट लागलेले आहेत ते कमी झाले पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सध्या तरी आरामाची गरज आहे. तुम्हाला स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या शक्ती मिळावी त्यासाठी हा आराम करायचा आहे. त्याचप्रमाणे काही व्यक्तींच्या विरोधात भरपूर लोक असतील तर तिकडे लक्ष द्या. विरोधकांसाठी सुद्धा हे कार्ड आहे. तुमचे विरोधक वाढलेले असतील तर तिकडे दुर्लक्ष करू नका आणि तुमचं आजारपण या हे सुद्धा इकडे दर्शवत आहे. तर जर तब्येत ठीक नसेल तर डॉक्टरकडे जाऊन या. स्वामींचं नामस्मरण चालूच ठेवा, स्वामी तुम्हाला यातनं नक्की तारून नेतील आणि घाबरण्यासारखं असं काय नाही आहे, पण सावधानगिरीचं हे कार्ड आहे. तर तेवढं स्वतःकडे लक्ष द्या, सावधान राहा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे आपल्याला युनिव्हर्सचे काय मेसेज येतात आणि आपण कुठे थांबायचं आहे आणि कुठे चालायचं आहे ते तुम्हाला कळत राहील. नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ शेअर आणि फॉलो करा, म्हणजे तुम्हाला मेसेज तुमच्यापर्यंत मिळतील. धन्यवाद.